तर नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भोईराजचा सर्वे सर्व आणि तुमचा जिवलग मित्र. पाठीमागे एक जुन्या घराचा आपण व्हिडिओ टाकला होता, तब्बल पंचवीस लाख लोकांनी बघितला होता ते. आणि आता सध्या रात्रीचे किती आठ वाजायला लागले. सध्या आपलं जुन्या घराचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकताय हे इकडं. आणि ह्याचं इट बांधकामचं घर नाही बरं का, अजून पत्राचंच बांधतोय, पण थोडं अजून डिजिटल बांधतो थोडं थोड्यापैकी. हा का, हे आमचं इडिंगवाले बघू शकताय.
वाले.
इकडे बघ रे, हाय कर.
हाय.
हा, हे आमचा राम कापसे मित्रच आहे म्हणायचं. आणि हे आमचा आत्ताचा पोरगा हेल्प मदत करायला साठी आलेला आहे सोमालाकडे. युनिट टाइम सुखा दुखामध्ये कधी कायम सोबत असतो आमच्या पाठीला खंबीरपणा. आणि हे पाठीमागे बघू शकताय दाजी, दाजी इकडे बघा. हे दाजी लय मेहनत करायला बरं का सध्या. आणि आमचे पवित्र मनाचे राम कचरे आमचा सक्का भाऊ हे इकडे, त्याला तर जोडत नाही. हा काय हे हाय कर राम भाऊ. हे आपल्याला तुम्ही म्हणता ना हे जुनं घर नेमकं मालक इथं काय करायला लागलेत. आपल्याला आपल्या हॉटेल भोईराजचा मसाला चालू करायचा आहे आणि इथं स्पेशल मोठी गिरणी आणि डांग चालू करणार आहे. तुम्ही म्हणतात ना हॉटेल भोईराजची मच्छी लय भारी लागते खायला, तर तेच प्लॅन चालू आहे. तुमच्यासाठी नंबर एक मसाला घेऊन येणार आहेत आम्ही आपला स्पेशल हॉटेल भोईराजचं. हा का, हे कसं आहे, बघितलं का मग? ओके, धन्यवाद मित्रांनो. Okay, bye.